आज खूप दिवसानंतर असं ठरवलं की देवाचं बोरन्हान करून टाकावं, कारण खूप लेट झाला होता आणि हळदी कुंकू पण आजच करायचं होतं. आधी एक साईडला म्हणजे दिशा बघून देवाचं बोरन्हान करायचं ठरवलं, म्हणून एक साईडला आपलं जे कपाट आहे त्याला साडी वगैरे लावून तिथं डेकोरेशन करून घेतलं. दुपारच्याच टायमाला मग मी रांगोळ्या वगैरे सगळं रेडी करून ठेवलं होतं, कारण देवाला बघून सगळं करणं अवघड आहे. दरवेळेस मी हाताने सगळं काही बनवत राहते, ह्यावेळेस रेडीमेड असं हे हळदी कुंकू आणि बोरणांचा टॅग आणले होते मोठे मोठे पतंगावरचे. घरातही छान असं आवरलेलं होतं, कारण की आता मी गावावरून आले जस्ट, त्यामुळे मला जास्त काही वेळ भेटत नाही व्हिडिओ काढायला पण आणि घरात लक्ष द्यायला पण, आणि ऑर्डर पण खूप होत्या. अशा प्रकारे इथं डेकोरेशन वगैरे सगळं झालं होतं. एक साईडला मशीनच्या कोपऱ्याला थोडी जागा होती, तिथे एक रांगोळी काढली होती आणि ही बाहेरच्या साईडला काढली होती.
त्यांना आणून द्यायचं नाही तिथं.
घे घे घे.
थांब रे, थांब.
एकेकाने ना, एकेकाने दिसत नाही.
अरे सावकाश घ्या, करून द्या मला. अरे ते उभारलं.
पडून द्या, पडून द्या.
अरे
ह्यातलं नका घेऊ, ह्याच्यातलं घ्या.
बाजूला काढा, बाजूला काढा, ते गोळा करा.
अरे सावकाश घ्या ना, तुम्हालाच घ्यायचंय.
काय सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून घे. घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, नारायणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ए, ब्लॅकच द्या मला, ब्लॅक ब्लॅकच द्यायचं.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून घे.
काय नाव घेता? हा, मंगळसूत्रांच्या वाट्यामध्ये सासर माहेरची खून, निलेश रावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
अरे वा वा, गुड गुड गुड.
चालू पटापट आठवा सगळे.
चिरून रूपचंदच्या नावाचं कुंकू लावते कोरून.
हम्म.
सुनीलरावाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
तुम्ही येत आहे.
महादेवचं नाव घेते, काय ग, हळदी कुंकाच्या वारी.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, शिवराज पाटलाच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
जुळवाजुळव केली.
हम्म.
झालं.
आता कोणता बसा की सेवा तुम्ही तिथं.
नाही, जायचंय ना आता.
काही दिवसांपूर्वी मी जरा शॉपिंगसाठी गेले होते कामासंदर्भात, तर मग मला हे कापड भेटलं होतं आणि मला ते आवडलं. पण मग म्हणलं देवासाठी कुर्ता शिवून घ्यावा. मला वाटलं नव्हतं की मी शिवू शकाल. दुसऱ्यांना सांगितलं होतं पण त्यांच्याकडे वेळ नव्हता, म्हणून मीच हा कुर्ता शिवला आहे देवाचा. कुर्ता कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.